आवळे, आज आवळ्याची आपण चटणी करणार आहोत. आवळा अत्यंत आरोग्यदायी आहे, डोळ्याला खूप चांगला आहे आणि केसांना, सगळ्या पूर्ण शरीरालाच हा आवळा खूप आरोग्यदायी आहे. त्यामुळे अधूनमधून ह्याचा समावेश आपल्या आहारामध्ये झाला पाहिजे. सगळीकडेच आवळा वापरला जातो. तर ह्याची आज आपण चटणी करणार आहोत. तर दोन प्रकारे चटणी केली जाते. एक तर ह्याच्या फोडी करून चटणी केली जाते आणि खिसून पण केली जाते. तर आज आपण खिसून करणार आहोत. हे स्वच्छ करून घेतलेले, त्याचे देठं हे काढून घेतलेले आहेत आपण. आता आवळ्याचा सीझन चालू झालेला आहे, इथून पुढे आवळे बाजारात मिळतात. तर ही चटणी झटपट होणारी पण आहे आणि आरोग्यालाही खूप छान आहे, त्यामुळे नक्की करायला पाहिजे. हे आपण स्वच्छ करून घेतले, धुवून घेतले. ह्याचं हे वरचं असं खराब खराब काढून टाकायचं आणि खिसून घ्यायचे. तर आपण पुढची रेसिपी करूयात. आता हे खिसून घेऊया आपण. असं खिसून घ्यायचं सगळं अशा प्रकारे. आणि कसं आहे, खिसून घेतल्यावर मिक्सरमधून काढायची गरज नाही. जर आपण फोडी केल्या मोठ्या मोठ्या आणि तर त्याला मिक्सरमधून काढावं लागतं चटणीला, याला गरज नाही मिक्सरमधून काढायची. अशा प्रकारे खिसून घ्यायचं. हे आपले आवळे एवढे खिसून झाले तयार, आपण जे खिसलेले आहेत ते एवढे तयार झाले बघा. याला इतकं सोपं असतं हे. हे आवळ्याची चटणी म्हणजे खूप सोपी असते. याला आपण घालू आता मीठ चवीपुरतं मीठ घालूया. एवढ्या अर्धा चमचा घातलेले आपण. याला घालू तिखट, थोडंच घालायला मी, कारण लहान मुलं खाणार आहेत त्यामुळं. आणि आता फोडणी द्यायची याला. आपण चवीपुरती साखर एक टाकणार आहोत, थोडीशी थोडी साखर टाकायची म्हणजे खूप छान लागतं हे. लगेच वेगळा याची चव लागते वेगळी, खूप छान लागते. नक्की करून पहा मैत्रिणींनो, नक्की तुम्हाला आवडेल. गॅस चालू करून आपण ही फोडणीसाठी पळी ठेवलेली आहे तापायला, आणि तोपर्यंत आपण इकडलं हे मिक्स करून घेऊ तिखट मीठ टाकलेलं. आणि उपासाची ही चटणी उपासाला पण चालते बरं का, एकादशीला, मोठ्या एकादशीला उपासासाठीच आपण केलेली आहे. त्याच्यामुळे याच्यात लोणच्याचा मसाला वगैरे काही टाकता येत नाही, म्हणून आपण नुसतं तिखट मीठ टाकले आणि शेंगदाण्याच्या तेलाची आपण फोडणी देणार आहोत. हिरवी आपण उपासाची नसेल तर आंब्याच्या लोणच्याचा मसाला, लिंबाच्या लोणच्याचा मसाला काही पण टाकू शकतो, म्हणजे आपल्याला चवीप्रमाणे. तर आता आपण याच्यामध्ये आपण याच्यात तेल टाकून घेऊ फोडणीला. तेल तापलं की आपण जिरे टाकून घेऊ. आपण थोडे जिरे टाकून बघू तापलं का तेल आपलं. शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे, कारण आपली उपवासाची चटणी आहे, एकादशीला केलेली. भगरीच्या दशमीवर वगैरे थालपीठासोबत ही छान लागते, त्यामुळं आपण उपवासाला केलेली आहे. जिरे अजून आपलं तेल तापलेलंच नाही, आपण जिरे टाकून घेऊ. कुणाकुणाकडे कसे जिरे चालत नाहीत, मग अशांनी फक्त तेलाचीच फोडणी द्यायची, तिखट टाकायचं तेलामध्ये फोडणी द्यायची. आता आम्हाला जिरे चालतात म्हणून आम्ही वापरलेले आहे. आता आपले जिरे लाल झाले, फोडणी झाली, आता आपण काढून घेऊ. आणि मी तिखट कमी घातलेलं आहे, लहान मुलं खाणार आहेत म्हणून. आता आपण चांगली मिक्स करून घेऊ. झाली आपली चटणी तयार. पाहिली तुम्ही किती झटपट चटणी झाली आवळ्याची आपल्या. पौष्टिक आहे, खूप हेल्दी आहे. यामुळं पित्त कमी होतंय, वात विकाराचे आजार याच्यापासून कमी होतंय सगळं, हाडं दुखायचे, कॅल्शियम मिळतो. तर आवळ्याचा खूप उपयोग आहे. तर तुम्ही जेवणामध्ये नक्की समावेश केला पाहिजे अधूनमधून. तर तुम्ही नक्कीच करून पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्की बेल आयकॉनला क्लिक करा मैत्रिणींनो, आणि नक्की करून पहा. झटपट पदार्थ आहे हा, नक्की तुम्हाला आवडेल.